नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक मराठी गोष्ट, गोरे गोरे कांदे. मधुरा, मल्हार आणि सुट्टीत राहायला आलेली त्यांची आते भावंड जय आणि विरजा खेळून घरी आले तेव्हा खोलीतला पांढऱ्या कांद्यांचा ढीग पाहून, अय्या हे काय आहे? आपलं घर आहे की कांद्याचं शेत? मधुरा अक्षरशः किंचाळली. त्यावर, अगं आपल्या शेतात पहिल्यांदाच कांद्याचे पीक आले ना, ते माळीमामांनी डायरेक्ट इथेच पाठवले. त्यांना बिचारांना इथल्या जागेची कल्पना नव्हती म्हणून हा सारा पसारा झालाय. आणि नेमके तुमचे आई-बाबा टूरवर गेलेत. आजी गोंधळून गेली होती. पण आजी, इतक्या कांद्यांचं आपण आता करायचं तरी काय? मल्हार, तोच विचार चाललाय माझा. बरं, आता तुम्ही मला थोडी मदत कराल का? आजी. आजीने टोपली टोपलीभर कांदे एकेका प्लॅस्टिक पिशवीत भरून त्या पिशव्या त्यांच्या आठ दहा शेजाऱ्यांकडे द्यायला पाठवले. तरीही कांद्यांचा ढीग बऱ्यापैकी उरला होताच. आजी, आता की नाही यापुढे आपण रोजच्या रोज कांद्याचेच पदार्थ खाऊ, विरजा म्हणाली. हो, कांदा भजी, कांद्याचे थालीपीठ, कांदे पोहे, कांद्याची भाजी असं काय काय करूया. जयची सूचना. हट वेड्यानो, त्याने कितीसे संपणार हे कांदे, आणि दोन दिवसांनी तुम्हीच कंटाळाल खायला. बघू, उद्यापर्यंत काहीतरी सोय करूया, म्हणत आजी आत गेली. इतका वेळ शांत बसलेल्या मधुराचे डोळे एकदम चमकले. तिने तिघांना जवळ बोलावून म्हटले, मला एक आयडिया सुचली आहे, तुम्ही मला मदत करणार का बोला. आधी आयडिया सांग, मग ठरवू, मल्हार म्हणाला. अरे आपल्या वाडीत खाली कट्ट्यावर बरेच जण वस्तू विकायला बसतात की नाही, तसंच आपण हे कांदे तिथे जाऊन विकले तर? मधुरा त्यावर, हो हो चालेल, मस्त आयडिया. मल्हार, जय, विरजा यांच्या मोठ्या आवाजाने बाहेर आलेल्या आजीने विचारले, अरे किती मोठ्याने ओरडताय आणि काय चालले? तेव्हा मधुराने आपली आयडिया लगेचच आजीला सांगितली. पण आजीने ताबडतोब त्याला नकार दिला. अरे आपल्या त्या एवढ्याशा फार्म हाऊसमध्ये आपण हौसेने थोड्या भाज्या आणि फळझाडे लावलीत, ती काही पैसे कमावण्यासाठी नाही. थोडंफार काही येतं ते आपण खातो आणि कौतुकाने आपल्या घरचे म्हणून इतरांना त्यातले काही वाटतो. हे कांदेसुद्धा बाबाने हौसेने लावायला सांगितले, ते विकून पैसे मिळवण्यासाठी नाही. हे विकण्याचे खूळ डोक्यातून काढून टाका पाहू, आजीने समजावले. पण आजी, आम्ही पण पैसे कमवायला नाही विकणार कांदे. आमचाही काहीतरी प्लॅन आहे, तो तुला नंतर सांगू. पण प्लीज उद्या आम्ही खाली कट्ट्यावर जातो ना कांदे विकायला. मधुराची री ओढत बाकीच्या तिघांनीही आजी प्लीज प्लीज म्हणत तिच्यामागे भुनभुन सुरू केली.
अखेर आजीचा होकार मिळवूनच ते शांत झाले. जय आणि विरजाने त्यांच्या शाळेच्या फनफेअरमध्ये स्टॉल लावला होता. त्यामुळे त्यांना थोडा अनुभव होताच. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून चौघांनी आजीच्या मदतीने कांद्यांचे सॉर्टिंग केले. घरात चार मध्यम टोपल्या कांदे ठेवून बाकीच्या कांद्यांच्या सुकलेल्या लांब लांब पातींची गाठ बांधली आणि प्रत्येकी वीस पंचवीस कांद्यांची एक जुडी अशा भरपूर जुड्या तयार झाल्या. दहा रुपयाला एक जुडी हा भाव त्याने नक्की केला. तसेच मधुरा सर्वांची ताई असल्याने पैशांचा व्यवहार तिने करायचा असे ठरले. त्यासाठी तिने ऐटीत आईची पर्स खांद्याला अडकवली. पोटपूजा करून झाल्यावर सर्वांनी त्या जुड्या चार मोठाल्या पिशव्यात भरल्या. आजीचा आशीर्वाद घेऊन सगळे उत्साहाने कट्ट्याशी पोचले. येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष वेधून घ्यायला कांदे घ्या कांदे, ताजे ताजे कांदे मधुराने लाजत लाजत सुरुवात केली. तेव्हा विरजा आणि मल्हारनेही कांदे घ्या कांदे, आत्ताच शेतातून आणलेले कांदे म्हणत कांदे विकायला सुरुवात केली. सुरुवातीला वाडीतल्याच ओळखीच्या लोकांसमोर असे ओरडताना खास करून मल्हार आणि मधुराला जरा लाजल्यासारखे झाले. पण बरेच जण कौतुकाने तिथे येऊन त्यांच्याकडून जुड्या घ्यायला लागले तेव्हा सगळ्यांनाच मजा वाटायला लागली. त्यांची मैत्रीण प्रचितीसुद्धा हौसेने कांदे विकण्यात सामील झाली. कांदे घ्या कांदे, गोरे गोरे कांदे, गोरे गोरे कांदे घ्या, जयने नवीन स्टाईलने ओरडायला सुरुवात केली. तेव्हा ए, कांदे काय गोरे असतात का? पांढरे कांदे म्हणतात, मल्हारने समजावले. त्याबरोबर मग काय झालं गोरे कांदे म्हटलं तर? आपण एलिझाबेथ एकादशी सिनेमा पाहिला होता ना, त्यात नाही का ती मुलगी गरम गरम बांगड्या घ्या म्हणते? जर त्यांनी बांगड्या गरम म्हणून विकल्या तर आपल्या पांढऱ्या कांद्यांना गोरे गोरे कांदे म्हणून का नाही विकायचे? असे म्हणून जयने मुद्दामच पुन्हा घ्या कांदे घ्या कांदे, गोरे गोरे कांदे म्हणत ओरडायला सुरुवात केली. सगळेच मग गोरे गोरे कांदे घ्या ओरडू लागले. त्या मजेशीर आरोळीने बरेच जण त्यांच्याभोवती कांदे खरेदीला जमले. एकतर कांदे खरोखरच ताजे आणि छान दिसत होते. बाजारापेक्षा स्वस्तही होते. शिवाय वाडीतल्याच या गोड मुलांना प्रोत्साहन म्हणून बऱ्याच जणांनी कांदे खरेदी केली. एक मावशी पाच जुड्या मागायला आल्या तेव्हा त्यांच्या चारही पिशव्या रिकाम्या झाल्याचे मुलांच्या लक्षात आले. मावशींचा निराश चेहरा पाहून मधुराला घरातल्या चार टोपल्या आठवल्या. त्यांना थांबायला सांगून पटकन तिने घरी जाऊन त्यांच्यासाठी कांदे आणून दिले. शेवटचा ग्राहक म्हणून त्यांना तिने मॉलमध्ये देतात तसे चार जुड्यांवर एक जुडी फ्री देऊन खुश करून टाकले.
कांद्याने भरलेल्या चारही पिशव्या जरी रिकाम्या झाल्या होत्या तरी मधुराची पैशांची पर्स मात्र बऱ्यापैकी भरली होती. कट्ट्यावरचा कांद्यांचा पालापाचोळा वगैरे साफ करून सगळे विजयी चेहऱ्याने घरी आले तेव्हा आजीला त्यांचे किती कौतुक करू असे झाले होते. आजीने त्यांच्यासाठी कांदा भज्यांचा मेनू तयार ठेवला होता. पण त्याआधी हातपाय धुवून सगळे मधुराभोवती हिशेबासाठी बसले. एकूण विकलेल्या जुड्या आणि आलेल्या पैशांचा हिशेब मधुराने बरोबर जुळवला. स्वतःच्या मेहनतीतून मिळालेले पैसे पाहून येस म्हणत सर्वांनी आनंदाने एकमेकांना मिठ्याच मारल्या. नंतर मात्र त्यांच्याकडे कौतुकाने पाहत असलेल्या आजीकडे सर्वांनी मोर्चा वळवला आणि तिच्या हाती ते पैसे ठेवले. आजी, तू म्हणालीस ना की आपण शेतातल्या वस्तू विकत नाही, पण आम्ही आज कांदे विकले ना, त्यामुळे आम्हाला आज वस्तू विकायचा नवीन अनुभव मिळाला गं. मल्हार जयचा आजीला पटवायचा प्रयत्न. त्यामुळे आमची ही सुट्टी पण आता आमच्या कायमची लक्षात राहील. विरजा, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्ही सगळ्यांनी असे ठरवले, तू हिंगण्याला भाऊबीज फंडासाठी दरवर्षी पैसे पाठवतेस ना, त्यात या आमच्या मेहनतीच्या पैशांची भर टाक. आम्ही चौघांनी हे कालच ठरवले होते, हो की नाही? मधुराच्या प्रश्नाला सगळ्यांनी एका सुरात होकार दिला. तेव्हा त्यांना जवळ घेऊन शाबासकी देताना आजीचे डोळेच भरून आले. काय मग कथा आवडली ना? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.